बस्तरला आणि संपूर्ण देशाला नक्षलमुक्त करण्याची प्रतिज्ञा सरकारनं घेतली आहे. त्याचसोबत पुढल्या पाच वर्षात बस्तरला देशातल्या सर्वाधिक विकसित आदिवासी भाग करण्याचा निश्चय सरकारनं केला असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. ते आज छत्तीसगडमध्ये बस्तर ऑलिम्पिक दोन हजार पंचवीसला क्रीडा महोत्सवाच्या समारोप सत्रात बोलत होते. नक्षलवादाच्या समाप्तीनंतर विकासाची नवी सुरुवात होईल असं सांगून नक्षलमुक्त बस्तरसाठी अहोरात्र प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. आत्मसमर्पण केलेले सातशेहून अधिक जण या क्रीडा महोत्सवात सहभागी झाले असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावर्षीच्या बस्तर ऑलिम्पिकमध्ये बस्तर विभागातून सुमारे तीन हजार पाचशे खेळाडू तर लोहाबाद इथून सातशे एकसष्ट खेळाडू भाग घेत आहेत. यामध्ये नक्षल हिंसाचारानं बाधित कुटुंबातल्या सदस्यांचाही सहभाग आहे. कायदा निर्मिती प्रक्रियेत सभागृहांमध्ये होणाऱ्या चर्चां